lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे आता अनिशा आलेली असते आणि अनिशा आल्यानंतर आपण पाहतो की आता पार्थसुद्धा त्या दोघींना हसवण्याचं काम करत असतो. तेवढ्यातच आता अनिशा म्हणत असते, वाव जिजू, टू गुड, खरंच किती मला टेन्शन होतं उद्याच्या एक्झामचं, पण एक्झामचं टेन्शन असल्यामुळे आता माझं पूर्ण टेन्शन गेलेलं आहे खरंच. तेव्हा लगेच आता अनिशा इकडे पार्थला मिठी मारायला जात असते. तेवढ्यातच पार्थसुद्धा हसायला लागतो. आता काव्या मध्येच हात घालते आणि म्हणत असते, काय चाललंय अनिशा तुझं? आणि काय हो देशमुख, तुम्ही माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीसमोर सोबत इथे तुम्ही फ्लर्ट करताय. तेव्हा पार्थ म्हणत असतो, मग काय काहीही हं काव्या. तेव्हा ती म्हणत असते, देशमुख खूप जास्त होतंय, चला निघा तुम्ही, जा बरं तुमच्या तुमच्या कामाला जा बरं, असं म्हणून तो म्हणत असतो, चला चला अभ्यास करायचा ना तुम्हाला, माझं मी काम बाहेर जाऊन करतो, तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुम्ही जलस होताय ना खूप जास्त. आता पार्थ निघून गेल्यानंतर इकडे अनिशा म्हणत असते, ग काव्या किती जलस होतेस ग तू, खरंच मानलं पाहिजे बाबा तुला. ए गप्प बस ग, आल्या आल्या उगाच चावटपणा करू नकोस हा, चल अभ्यास करायचा आहे आपल्याला, असं म्हणून पुन्हा अभ्यासाला गेलेले असतात. तर आता प्रेक्षकांना तुम्हाला सांगते, इकडे दुसऱ्या बाजूला रम्या आणि त्याचबरोबर वसू ह्या दोघीजणी तिच्या खोलीमध्ये ॲपल खात बसलेल्या असतात. आता रम्याला खरं तर थोडंसं टेन्शन आलेलं असतं बरं का, कारण ती म्हणत असते, आई मला एक गोष्ट सांग की नंदिनी जेव्हा जेव्हा असं चॅलेंज करते ना तेव्हा तेव्हा मात्र मला खरंच खूपच टेन्शन येतं, ती खरंचच तो हार शोधून काढेल का गं? त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, अगं रम्या वेडी आहेस का तू, गप्प बस गं, हार शोधणं म्हणजे इथे खेळण्यातली बाहुली शोधण्यासारखी थोडी ना आहे, उगाचच काहीही काय बोलतेस तू.
श्री स्वामी समर्थ.
आई पण तुला सांगू, ती नंदिनी ना एखादी गोष्ट बोलली ना तर ती करूनच दाखवते आणि म्हणूनच मला टेन्शन आले खरंच. त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, ए गप्प बस गं, तू नको काळजी करू. अगं कसं नको करू, तुला माहिती ना त्या सँडीला नंदिनीने कसं शोधून आणलं होतं, आतासुद्धा तिने तसंच केलं तर. अगं तो सँडी इथल्या इथे या शहरामध्ये होता म्हणून ती शोधून आणू शकली होती, पण आता तो हार विकत घेणारा कधीच परदेशामध्ये निघून गेला आहे. तुला एवढं सगळं काही ते सोपं वाटतंय का? तू काळजी करू नकोस, अजिबात तसं काहीच होणार नाही आहे. कोणालाही तो हार आणि त्याचबरोबर नंदिनी अजिबात सापडणार नाही आहे, तू काळजी करू नकोस, चल आपण आता तो फोन करायला घेऊयात, असं म्हणून आता लगेचच इकडे मानिनीने तो फोन नंबर डायल केलेला असतो. आता तो फोन असतो सुनीताचा. आता सुनीताला फोन लावल्यानंतर सुनीता तिच्या तिच्या कामामध्येच असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे सुनीता फोन उचलते आणि सुनीता फोन उचलल्यानंतर इकडून आता वसू बोलत असते, नमस्कार मॅडम, तुम्हाला ना लॉटरीचे तिकीट लागलेले आहेत. तेव्हा लगेच आता इकडे सुनीता भडकते आणि ती म्हणत असते, उगाचच नाही त्या गोष्टी तुम्ही बोलू नका, नाही ते कारनामे अजिबात मला सांगू नका. हे बघा, असले फेक कॉल करणारे खूप सारे आहेत, त्यामुळे उगाचच तुम्ही नाही त्या गोष्टी इथे बोलू नका, फोन ठेवा. त्यावर लगेच आता इकडे वसू म्हणत असते, अहो असं काय करताय, बघा खरंच लॉटरीचे तिकीट लागलेत, हवं तर मी तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती ते तिकीटं पाठवू शकते, पाठवू का? त्यावर तुम्ही मला तुमचा पत्ता द्या. तेवढ्यातच तिकडून आवाज आलेला असतो की टेबल नंबर 3वर तुम्ही ती ऑर्डर ठेवा. आणि तेव्हा इकडे लगेच आता सुनीता म्हणत असते, तुम्ही जर हे असले उद्योग माझ्यासोबत करत राहिला तर मी तुमची पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता फोन ठेवा आणि ह्या गोष्टी अजिबात इथे करू नका, चला. तेव्हा सुनीताने रागानेच फोन ठेवलेला असतो. आता सुनीताने रागानेच फोन ठेवल्यानंतर आपण पाहतो की इकडे रम्या म्हणत असते, शिवबाई काहीच हातामध्ये लागलं नाही, काय करायचं काहीच कळत नाही, बघ ना ही सुनीता पण ना खरंच एक नंबरची मूर्ख आहे. त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, गप्प बस गं रम्या, आपल्याला कुठे तिच्यासोबत जाऊन संसार करायचा आहे, तू काय एवढी चिडचिड करतेस, एवढी चिडचिड करण्याची काही एक गरज नाही, समजलं? बघ जेव्हा तू एखादी काम करत असतेस ना तेव्हा नेहमी कान गोष्ट ह्या सगळ्या गोष्टी जरा उघड्या ठेवून करत जा गं रम्या. बघ ना आत्ता सुनीता इथे बोलत होती ना तेव्हा ती काय म्हणत होती की टेबल नंबर 3वरती ऑर्डर ठेवा, म्हणजे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का की नक्कीच तिचं हॉटेल वगैरे असेल आणि हॉटेल वगैरे असल्या कारणाने इथे ती नक्कीच कोणीतरी आहे. मग आत्ता आपल्याला काय करायचं आहे, ते हॉटेल वगैरे ते सगळं काही शोधून काढायचं आहे, असं आता इकडे वसुरम्याला सांगत असते. अगं पण आता या शहरामध्ये एवढे हॉटेल वगैरे आहेत, कुठे शोधायचं? पण आता बघ आई, तुला एक गोष्ट लक्षात येते का, त्या ती जी काही आपली काव्या होती ना त्या काव्याच्या याच्यामध्ये सुद्धा इथे हॉटेलच दिसत होतं. म्हणजे बघ ना ती कुठल्या तरी कॅफेमध्ये वगैरे बसलेली होती पण नाव नाही दिसलं. मग आता हे कोण सांगू शकतं, ती काव्या थोडी ना सांगणार आहे. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, अगं ती तिची मैत्रीण कोण आहे ना अनिशा, ती आलेली आहे ना, ती नक्कीच सांगू शकते. त्यावर लगेच आता इकडे तू तिच्याकडून सगळं काही काढून घे असं वसू तिला म्हणत असते. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे नंदिनीला एक फोन आलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे नंदिनीचं नशीब म्हणायचं, हा फोन असतो त्याच व्यक्तीचा ज्या व्यक्तीने इथे हार विकत घेतलेला आहे त्या व्यक्तीचा. आणि त्या व्यक्तीचा इथे फोन आल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे नंदिनी म्हणत असते, नमस्कार, मी नंदिनी देशमुख बोलते. नमस्कार, मी इथे मीच तुमचा हार विकत घेतलेला आहे. काय तुम्ही तुम्ही नमस्कार सर, तुम्ही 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 खरंच भारतात आहात ना? तुम्ही आमचा हार विकत घेतला आहे, तुमचं नाव काय? ती व्यक्ती म्हणत असते, माझं नाव वेदांत. हो, सोशल मीडियावरती तुम्ही ज्या हाराचं इथे ॲड केला आहे तो हार इथे मीडियावरती खूप जास्त फिरत आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला फोन केला आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, thank you sir, thank you so much तुम्ही मला फोन केल्याबद्दल. नाही म्हणू नका, मला तुम्हाला भेटायचं आहे. प्लीज सर, आपली भेट कुठे होईल? तुम्ही भारतातच आहात ना? खरं तर ॲक्च्युली माझी उद्या संध्याकाळची फ्लाईट आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, सर प्लीज प्लीज मला एकदा भेटा ना. इकडे समोरून वेदांत म्हणत असतो, ठीक आहे चालेल, तुम्ही एवढाच आग्रह करताय तर उद्या मी तुम्हाला भेटेल. तेव्हा नंदिनी खूपच आनंदात असते आणि ती म्हणत असते, thank you, thank you so much sir, खरंच तुमचे हे आभार आणि उपकार मी कधीच विसरणार नाही. खरंच खूप आनंद झालेला आहे. तेव्हा लगेच आता नंदिनी म्हणत असते, आता खरी मजा येणार आहे, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा उद्या मी त्या व्यक्तीला भेटते. नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू आलेलं असतं. तर इकडे आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला अनिशा आणि त्याचबरोबर काव्या किचनमध्ये असतात. अनिशा म्हणत असते, काय गं अनिशा, तुला पण मध्येच अशी एवढ्या रात्री चहा पिण्याची हुक्की आलेली आहे, तुझ्यामुळे इथे आपण हे सगळं काही करतोय. अगं अभ्यास करायचा आहे, आपण काही चौथीच्या मुलांची स्कॉलरशिप देत नाही आहेत, आपण एवढी मोठी एक्झाम देतोय तरीसुद्धा तुला ह्या सगळ्या काही गोष्टी कशा कळत नाही आहेत गं. त्यावर अनिशा म्हणत असते, अगं मला काय एकटीला चहा नाही प्यायचा होता, तुला पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच होत्या ना, मग तरीसुद्धा तू असं कसं बोलू शकतेस, बोल ना, असं कसं बोलू शकतेस गं. त्यावर लगेच ताईकडे तू एवढी ही जी काही फेटून फेटून कॉफी बनवतीस ती कोणासाठी बनवतीस, तुझ्यासाठी बनवतेस का सांग ना, म्हणजे इथे तू सुद्धा तुझ्या त्या बोक्यासाठीच कॉफी बनवतेस ना. ए अनिशा गप्प बसा, चल चहा प्यायचा आहे ना, पटकन चहा बनव, मी ही कॉफी बोक्याला देऊन येते. तेव्हा इकडे आता लगेचच अनिशा म्हणत असते, वाव हे कसलं मस्त आहे ना गं, खरंच तू केव्हा किती बदलत चाललेली आहेस ना, तू तुझ्या बोक्याचा किती विचार करतेस ना. अनिशा गप्प बस म्हटले ना, आता मी ही कॉफी माझ्या बोक्याला देऊन येते असं म्हणून काव्या तिथून निघून जाते. आता काव्या निघून गेल्यानंतर रम्याला तिचा तिचा डाव टाकायचा असतो, म्हणूनच ती आता किचनमध्ये आलेली असते. आता किचनमध्ये ती आल्यानंतर लगेचच इकडे रम्या अनिशाला म्हणत असते, काय करतेस, चहा बनवतेस का? तेव्हा ती म्हणत असते, नाही वाईन बनवते. अगं एवढा मधा ह्या टोपमध्ये चहा दिसतोय तर मग चहात बनवत असणार ना. तेव्हा लगेच आता इकडे रम्या म्हणत असते, काय गं तुलासुद्धा तुझ्या मैत्रिणीची सवय लागली वाटतं, तुलासुद्धा सरळ बोलताच येत नाही का, वाकड्यात जाऊन बोलायची तुलासुद्धा तुझ्या मैत्रिणीची सवय का? तेव्हा लगेच आता इकडे अनिशा म्हणत असते, जसा समोरचा माणूस असेल ना तसंच मी बोलते बघ ना, मी तुला मस्त माझ्या हातची छान कॉफी बनवून देऊ का, मला ना सिनेमन कॉफी बनवायला खूप छान येते, मी तुला ती देऊ का? त्यावर अनिशा म्हणत असते, त्याची काही गरज नाही आहे, मला चहा आवडतो आणि तुझ्या हातची सिनेमन कॉफी खूप फेमस आहे माहिती आहे मला, पण मला आत्ता मूड नाही आहे तुझ्या हातची सिनेमन कॉफी प्यायची. त्यावर लगेच रम्या म्हणत असते, अगं चिडतेस कशाला, मी बघ ना मस्त बनवून देते. ए ऐक ना, तुमची आता एक्झाम आहे ना गं, मग तुमची एक्झाम संपल्यानंतर मी मस्त तुला एखाद्या कॅफे शॉपमध्ये एखादी ट्रीट देण्यासाठी घेऊन जाऊ का? म्हणजे कसं आहे ना, ए काही गरज नाही आहे. अगं कसं आहे ना, इथे मी तुला खूप मोठ्या कॅफे शॉपमध्ये नेते. इथे तुझ्या मैत्रिणी थोडंच ना तुला मोठ्या कॅफे शॉपमध्ये वगैरे नेलं असेल, मी नेते ना तुला मस्त. तेव्हा इकडे अनिशा म्हणत असते, त्याची काही गरज नाही आहे. आणि काय गं, इथे मी आणि काव्यासुद्धा कॅफे शॉपमध्ये जातो आणि ज्या कॅफे शॉपमध्ये जातो ना ते काही साधंसुद्धा कॅफे शॉपमध्ये जात नाही आम्ही, समजलं तुला? त्यावर इथे रम्या म्हणत असते, काय सांगतेस, असं कुठल्या कॅफे शॉपमध्ये जाता गं तुम्ही, सांग तरी मला. त्यावर अनिशा म्हणत असते, बांद्रामध्ये कॅफे आहे तक्ष नावाचं. अच्छा, आणि तिथे ना आम्ही दोघेच जातो, समजलं? अच्छा, दोघेच जाता का? हो का? आणि इकडे आता अनिशा म्हणत असते, बेस्ट कॅफे आहे ते तक्ष. तेव्हा लगेच आता रम्या म्हणत असते, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, मी आपलं म्हटलं चला तुला ट्रीट द्यावी आणि तुला जर आवडणार नसेल तर मी काय करणार आहे बुवा, जाऊ दे तुझी मर्जी, असं आता इकडे रम्या म्हणत असते. त्याचबरोबर इकडे आता अनिशा म्हणत असते, पण मला एक गोष्ट कळत नाही, तू आज एवढी चांगल्या पद्धतीने माझ्याशी कशी बोलतेस? चल मला खूप अभ्यास आहे, मी जाते, असं म्हणून अनिशा तिथून निघून गेलेली असते. तेवढ्यातच आता इकडे रम्या म्हणत असते, किती मूर्ख आहेस तू, आणि तुझ्या सावलीलासुद्धा मी उभी न राहणार आहे. आज फक्त फक्त इथे मला एकच काम करायचं होतं, ते नाव काढून घ्यायचं होतं, म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यामुळेच मी हे सगळं काही केलेलं आहे, असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता इकडे अनिशाने सांगितलेलं कॅफे ती शोधत असते. गुगलवर टाकल्याबरोबर ते तक्ष कॅफे येतं आणि तेव्हा इकडे आता टेबल नंबर 3 हा तिला वसूने सांगितलेला आठवतो. आणि हे सगळं काही आठवल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे ती म्हणत असते, म्हणजे हे बांद्रामधील बेस्ट कॅफे आहे आणि हेच टेबल नंबर 3. आता खरा हुकुमाचा इक्का माझ्या हातामध्ये लागला आहे. काही जरी झालं तरीसुद्धा आता हे सगळं काही मी इथे शोधणार आहे, असा इथे ती विचार करत असते. तेव्हा दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की नंदिनी तिच्या तिच्या खोलीमध्ये आवरत असते आणि खोली आवरत असतानाच तेवढ्यातच आता इकडे जीवा आलेला असतो. आता जीवा खरं तर खूप जास्त थकलेला असतो आणि जीवाला एवढं थकलेलं पाहिल्यानंतर नंदिनी त्याला म्हणते, काय झालं जीवा, खूप थकला आहात का? आलात ऑफिसवरून, कसा गेला दिवस? खूप थकलोय नंदिनी मी. खूप थकलाय? कसं काय थकलाय? अगो नंदिनी खरंच शांत बस बरं, हे घ्या पाणी घ्या, मस्त पाणी प्या. अगं आज ना ऑफिसमध्ये खूप जास्त गोंधळ झाला आहे, म्हणजे मी खूप थकलो आहे. अच्छा, थकलायत ना ऑफिसमध्ये? मग ऑफिसमध्ये थकलायत तर आता दिवस जरी थकवा गेलेला असला ना तरीसुद्धा तुमची रात्र मी मस्त इंटरेस्टिंग करते. त्यावर तो म्हणत असतो, काय नंदिनी? अहो काय म्हणजे, मी मस्त जाते, गरमागरम दोघांकरिता चहा बनवून आणते, तुम्ही कपातून मी बशीतून पिते, मस्त सूर करत फुरके मारत चहा पिऊ.
नंदिनी किती बडबड करतेस अगं, ऑफिसमध्ये तेवढी बडबड, इथे घरी तुझी ही चाव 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 चाव. अहो मी काय ती शाळेत जाणारी दोन वेण्या घातलेली मुलगी आहे का चाव चाव करायला? काही काय बोलताय जीवा. नंदिनी प्लीज यार प्लीज, मला आत्ता काही बोलायचं नाही आहे, प्लीज तुझी बडबड बंद कर. हवं तर तू खाली जा बरं, मी तुला काहीही इथं बोलणार नाही. का मी का खाली जाऊ, ही माझीसुद्धा रूम आहे, असं म्हणून नंदिनी तिथेच उभी राहिलेली असते. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी यार प्लीज का असं करतेस, मी खरंच खूप थकलोय. अहो पसारेवाला थकलाय म्हणजे? अहो इथे ऑफिसमध्ये नवऱ्याचं टेन्शन घालवायचं असेल तर बायकोची कंटिन्यू बडबड आणि त्याचबरोबर तिने त्याचा मूड आणि असे जोक मारणं ना हेच बेस्ट असतं. नंदिनी तुला जोक सुचतोय, मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण प्लीज तू आत्ता खाली जा, मला नाही बोलायचं काही तुझ्याशी. नंदिनी म्हणत असते, अजिबात नाही, मी कुठेही जाणार नाही आहे, माझं खूप डोकं दुखतंय. डोकं दुखतंय तर मग बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही बघा जेव्हा बाबा ऑफिसमधून यायचे त्यांचं डोकं दुखायचं ना तेव्हा ते म्हणायचं, नंदिनी तुझी बॉटल आणि तुझं टॅलेंट चल घेऊन ये, आजसुद्धा मी तसंच करणार आहे, चला. मग मी बाबाला अशी बसवायची, अशी बसवून लगेचच त्यांच्या डोक्यावर भरपूर तेल ओतायची आणि छान अशी चंपी करून द्यायची, छान अशी मालिश करून द्यायची. आणि तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो, नको ना यार नंदिनी प्लीज. पण नंदिनी म्हणत असते, अजिबात नाही, मी तुमचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा नंदिनी लगेच आता तेलाची बॉटल घेते, त्याच्या डोक्यावरती तेल ओतते आणि मालिश करायला लागत असते. तेव्हा हळूहळू मालिश करत असताना जीवालासुद्धा थोडंसं बरं वाटत असतं, रिलॅक्स होत असतं. तेव्हा नंदिनी थोडं थोडं करून त्याच्या डोक्यावरती तेल ओतत असते आणि छान अशी मालिश करून देत असते. तेव्हा आता इकडे नंदिनी म्हणत असते, बोला बोला पसारेवाला, आत्ता कसं वाटतंय तुम्हाला? तेव्हा आता इकडे जीवा म्हणत असतो, खरंच खूप छान वाटतंय, तू मालिश केलीस ना त्यामुळे खरंच खूप छान वाटत आहे, असं म्हणून जीवाच्या चेहऱ्यावरती आता आनंद पसरलेला असतो. तेव्हा इकडे आता लगेचच जीवा म्हणत असतो, खरं सांगू का, आज खूप छान वाटलेलं आहे. आजीनी आज तू मालिश केलीस ना तर आजीने साधे डोक्यामध्ये बोटं फिरवले तरीसुद्धा छान वाटायचं, सगळा थकवा दूर जायचा. आजीनंतर फक्त आणि फक्त इथे तूच आहेस नंदिनी, असं म्हणून तो लगेच आठवणीमध्ये रमून निघून जातो. आता इकडे नंदिनी विचार करते, जीवा तुम्ही नका काळजी करू, फक्त आजची रात्र, उद्या तुमच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि तुमच्या मनातलं हे सगळं गिल्ट मी उद्या नक्कीच दूर करेन, असं इकडे ती बोलते आणि स्वतःला चॅलेंज देत असते. आता शांतपणे जीवाला तिनं झोपवलेलं असतं. दुसऱ्या बाजूला पार्थने आता मानिनी आनंदला भेटायला गेलेली असते तिच्या बहिणीकडे, म्हणून फोन करून तिची विचारपूस करत असतो आणि जाताना तू काही सांगून गेली नाही असं सुद्धा बोलतो. आता फोन ठेवल्यानंतर नंदिनी तिथे आलेली असते. नंदिनी म्हणत असते, काय झालं, आईशी बोलत होतात का? हो बघा ना, आई नाही तर घर पूर्ण सुनं सुनं वाटतंय. तेवढ्यातच नंदिनीसुद्धा म्हणत असते, हो तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आई नाही येत ना तर घरामध्ये आनंद आणि त्याचबरोबर अजिबात शांत शांत वाटते, म्हणजे सगळंच गेल्यासारखं झालं आहे. आई नाही तर आईची एवढी सवय झाली ना. आता बघा ना, जीवा पण आले आणि लगेच झोपले. हो जीवा आला ना, कसा आहे तो आत्ता, बरा आहे ना, झोपला का तो? त्यावर लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, खूप थकलेत, झोपलेत. आणि तेव्हा इकडे आत्ताच त्यांना त्यांच्या डोक्याला तेल लावून दिले आणि शांतपणे मालिश करून झोपवलं आहे. काय मालिश म्हणजे तुम्ही काय त्यांना दुपट्यात वगैरे गुंडाळून झोपवलं आहे की काय? त्यावर लगेच आता नंदिनी म्हणते, पार्थ काही पण जोक मारता तुम्ही, तसं नाही, मस्त डोक्याला तेल लावून झोपवलं आहे. हो कळलं मला ते, तुमची थट्टा मस्करी केली हो, पण खरं सांगू काय, आज जीवाना खूप जास्त टेन्शनमध्ये होते, खूप चिडचिड करत होते. पण आता मी ठरवलं आहे, काही जरी झालं तरीसुद्धा त्यांनी कितीही चिडचिड केली, काही जरी बोलले ना तरीसुद्धा इथे मी त्यांच्या विरोधात अजिबात जाणार नाही. त्यांना समजून घ्यायचं आणि समजून घेऊन सगळ्या गोष्टी अगदी त्यांच्या मनासारख्याच करायच्या, असं सुद्धा आता इकडे ती त्याला सांगत असते.
त्यामुळे
त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे तो जीवा म्हणत असतो, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. खरं सांगू का, जोडीदार जर समजूतदार असेल तर मग मात्र संसार हा खूप छान होतो, खूप रंगतो आणि तुम्ही अगदीच तेच करत आहात. तुम्ही ते जीवाला किती समजून घेताय, खरंच हे सगळं बघून मला तर खूप आनंद होतोय. त्यावर नंदिनी म्हणत असते, मी एकटीच नाही काही समजून घेत, तुम्हीसुद्धा इथे माझ्या बहिणीला म्हणजेच आपल्या काव्याला तेवढं समजून घेताच की. त्यावर तुम्हीसुद्धा तिच्यासाठी किती काय काय करता. तेव्हा इकडे आता पार्थ म्हणत असतो, बरोबर आहे, आपण दोघेसुद्धा घरातले मोठे आहोत ना, मग मोठे असल्यामुळे आपल्यावर ही सगळ्यात मोठी जिम्मेदारीच आहे, आपल्यावर तो टास्कच आहे समजूतदारपणाचा. तेव्हा नंदिनी आता हसायला लागते. त्यावर नंदिनी म्हणत असते, पार्थ आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता फक्त उद्याचा एक दिवस, उद्याचा एक दिवस गेला ना तर मग सगळं काही व्यवस्थित होईल. मला असं वाटतंय की उद्या नक्की जीवाच्या चेहऱ्यावर हसू येईल आणि तो हारसुद्धा मला मिळेल, असं आता इकडे नंदिनी बोलत असते. आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच छान झालेला आहे, तोच प्रोमो त्यांनी अर्धा इथे दाखवलेला आहे बरं का. कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता अनिशा गेस्ट रूममध्ये अभ्यासाकरिता गेलेली असते आणि ती गेस्ट रूममध्ये अभ्यासाकरिता गेल्यानंतर इकडे आता आपली काव्या खोलीमध्ये असते. तेव्हा पार्थ तिथे येतो आणि म्हणत असतो, आपल्या दोघांना प्रायव्हसी मिळावी म्हणून तुम्ही इथे अनिशाला गेस्ट रूममध्ये पाठवले का? त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, देशमुख तुमचं डोकं कुठेही चालतं असं काही नाही आहे. तेव्हा लगेच आता इकडे जो काही पार्थ आहे तो तिला फ्लाइंग किस देतो आणि काव्या मात्र ती फ्लाइंग किस तिथेच अडवण्याचं काम करते. तेव्हा तो म्हणत असतो, वाव हे मस्त आहे, तुमची ही अडवण्याची ट्रिक मात्र आपल्याला जाम आवडली बरं का, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता काव्या इकडे त्या विचारामध्ये हरवलेली असते, कारण अशाच पद्धतीने जीवासुद्धा करायचा आणि जीवाने तिला फ्लाइंग किस दिल्यानंतर सेम याच पद्धतीने आता काव्यासुद्धा ते सगळं काही अडवायची आणि त्यामुळेच तिला आता जीवाची इथे आठवण आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी त्याचबरोबर पार्थ आणि काव्या हे तिघेजण हॉलमध्ये असतात आणि अभ्यास खूप उशिरापर्यंत केल्यानंतर म्हणत असते, उद्या तुझा पेपर आहे ना, उद्याच्या पेपरकरिता आता माझ्याकडून तुला बेस्ट लक आणि इकडे आईनं सुद्धा तुला बेस्ट लक सांगितलेलं आहे. तेवढ्यातच इकडे आता पार्थ म्हणत असतो, खरं तर त्यांनी खूप अभ्यास केला आहे, त्या नक्की छान मार्कने पास होतील. तेव्हा लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, हो बरोबर आहे, काव्या तर पास होईलच होईल, ती तर बेस्ट मार्क मिळतीलच तिला, अनिशालासुद्धा मिळतील आणि जीविकालासुद्धा. असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच पार्थ म्हणत असतो, ही जीविका कोण? आता जीविका कोण असं बोलल्यानंतर आता काव्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. ती तर कुठल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसते. तिला यावेळेला काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी मात्र समजायलासुद्धा मार्ग नसतो. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा lagnanantar hoilach prem मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागात.